नमस्कार मंडळी, राज्यात उन्हाच्या तीव्र झळा सुरू असताना पुन्हा एकदा पूर्व विदर्भाच्या काही भागात अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. येत्या सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यावर पुन्हा अवकाळीचे ढग जमा झालेत. शनिवारपासून पुढील पाच दिवस विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज आहे. विदर्भातील बहुतांशी जिल्ह्यात, मराठवाड्यातील जालना, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहून गडगडाटीसह किरकोळ पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान वातावरणातील हा बदल दिसून येऊ शकतो असं हवामान खात्याने अंदाज वर्तवलाय. सध्या हवेच्या कमी दाबाचा आस सहित वारा खंडिता प्रणालीनुसार कार्यरत आहे. बंगाल उपसागरातील उच्च हवेच्या दाबाच्या प्रत्यावर्ती चक्रीय वाऱ्यातून आसाच्या पूर्वेला दक्षिणेकडून तर पश्चिमेला उत्तरेकडून एक किलोमीटर उंचीपर्यंत वारे वाहत आहेत. त्यामुळे फक्त विदर्भ मराठवाड्यातील पंधरा जिल्ह्यात किरकोळ पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. भारतीय हवामान विभागाने जारी केलेल्या अंदाजानुसार पंचवीस आणि सव्वीस फेब्रुवारी या कालावधीत विदर्भात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. याशिवाय मुंबई तसंच पुण्यामध्ये कोरडं हवामान राहणार आहे. तर राज्यात कोकण वगळता काही भागात तुरळक पावसाची हजेरी पाहायला मिळू शकते.